SANGLI मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या सव्वीसाव्या वर्धापन दिनानिमित्त माईघाट येथे आजी माजी नगरसेवक अधिकारी यांचा स्नेह मेळावा संपन्न झाला. महापालिका आयुक्त सुनील पवार यांच्या संकल्पनेतून हा स्नेह मेळावा आयोजित करण्यात आला होता. यामध्ये एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासून ते दोन हजार तेवीसपर्यंत सर्व काउन्सिलच्या आजी माजी नगरसेवक निवृत्त अधिकाऱ्यांनी यांना निमंत्रित करण्यात आले होते. कार्यक्रमास पालकमंत्री सुरेश खाडे, तत्कालीन उपायुक्त आणि इचलकरंजी महापालिकेचे आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी पहिल्या महापौर शैलजा नवलाई, माजी महापौर किशोर जामदार, मैनुद्दीन बागवान, दिग्विजय सूर्यवंशी, किशोर शहा, विजय धुळुबुळू यांच्यासह आजी माजी नगरसेवक अधिकारी उपस्थित होते. यावेळी सव्वीस वर्षाच्या महापालिकेच्या अनेक आठवणींना उजाळा देण्यात आला. अनेकांनी आपले मनोगत व्यक्त करीत आपल्या आठवणी जागृत केल्या. कार्यक्रमाचे संयोजन अतिरिक्त आयुक्त चंद्रकांत खोसे, उपायुक्त राहुल रोकडे, स्मृती पाटील, वैभव साबळे, पंडित पाटील यांनी केले.
की प्रत्येक प्रभाग समितीमध्ये रोजची कामं झाल्यानंतर दहा वाजल्यानंतर त्या प्रभागातले सर्व सफाई कर्मचारी एका ठिकाणी आणून ती स्वच्छता करायची. इथून पुढच्या कालावधीत ते चांगल्या पद्धतीने केलं जाईल. आणि शासनाच्या सर्व योजनेत ह्या वर्षी मला सांगायला पण आनंद वाटतो की आपल्याला जो हागणदारी मुक्त दर्जा मिळाला होता ओडीएफ प्लस, तो दर्जा आपला गेला होता. गार्बेज फ्री सिटीमध्ये आपल्याला कोणताही स्टार नव्हता, तिथं तीन स्टार आहेत, फर्स्ट स्टार, सेकंड स्टार आणि थ्री स्टार. तर यावर्षी आपल्याला ओडीएफ प्लस प्लसचा दर्जा परत आपण प्राप्त करून घेतलेला आहे. आणि जो आतापर्यंत कधी मिळाला नव्हता तो गार्बेज फ्री सिटीचा जी सुरुवात आहे की आपण घनकचऱ्यावर प्रक्रिया चालू केल्यामुळे तो तो फर्स्ट स्टार पण आपल्याला मिळाला आहे, सिंगल स्टार. पुढच्या वर्षी निश्चित थ्री स्टारसाठी आपण प्रयत्न करतोय.
उपमुख्यमंत्री अजितदादा फायनान्स मिनिस्टर असतील, devendrafadnavis साहेब असतील, त्यांच्या सगळ्यांच्या वतीने त्यांचा आभार मानतो की आमच्या जिल्ह्याला भरभरून आपण दिलं त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो.
एकशे एक कोटी वाढले आज.
एकशे एक कोटी वाढले, हा एकशे एक कोटी वाढले, त्यामुळं एकशे मला तीनशे त्र्याऐंशी काय होते,
तीनशे शहाऐंशी होते.
तीनशे शहाऐंशी मध्ये एकशे कोटी वाढले आपले. कारण पहिलं बजेट तीनशे शहाऐंशीच होतं, त्यामध्ये एकशे कोटी आपल्याला वाढून मिळाले. आजच निरोप आम्हाला आला, त्यामुळं निश्चितच आज चांगला दिवस म्हणायला पाहिजे. आज आपला वर्धापन दिनात पैसे आपल्याला मिळाले अशा पद्धतीने, त्यामुळं शासनाचं धन्यवाद मानायला तुम्ही कमी आहेत. आणि निश्चितच ह्या दोन वर्षामध्ये जो पैसा मी दिला नगरपालिकेला भरभरून पैसा दिला, भरभरून म्हणजे किती आता मला आकडा माहीत नाही आहे, पण सगळे सांगतात भरभरून दिला, आहे की नाही? नगरपालिकेचे नगरसेवक सांगतात सगळे, आणि सगळे अधिकारी पण सांगतात आम्हाला पैसा आतापर्यंत कधी मिळाला नव्हता, एवढा पैसा आम्हाला आपण दिला. पण ह्या वर्षी आपण त्या पद्धतीनं नियोजन करू, आपण व्यवस्थित करू, जेणेकरून जनतेची कामं व्यवस्थित व्हावी, सुलभ व्हावी, चांगल्या क्वालिटी व्हावी, पारदर्शकमध्ये व्हावी, या दृष्टिकोनातून माझा निश्चितच प्रयत्न असेल. आणि निश्चितच सगळे अधिकारी आता कामाला लागलेले आहेत, पैसा भरपूर दिला, ते आताच मला म्हणले आम्ही एवढं कामाला लागलो, एवढं कामाला लागलो, एवढा तुम्ही आम्हाला पैसा दिला, त्यामुळे आम्हाला फुरसत मिळाला नाही, एवढा पैसा दिला. त्यामुळे निश्चितच कामं ताबडतोब मार्चपर्यंत आवरा. दुसरं मार्च नंतर परत लॉट येईल आणखी पैशाचा, तेव्हा आणखी कामं नगरीची कामं आपल्याला करायची आहेत. नगरीला सगळ्या जनतेला सुविधा उपलब्ध करून द्यायची आहेत. त्या दृष्टिकोनातून निश्चित माझा प्रयत्न असेल. त्या सव्वीसाव्या वर्धापन दिनानिमित्तानं नगरपालिकेच्या सर्व कर्मचाऱ्यांना, ते झाडलोट असतील, साफसफाई असतील, कर्मचारी असतील, सगळे कर्मचारी class two, class three, class four आणि क्लास वन अधिकारी सगळे असतील, त्यांनी मनावर घेतलं तर निश्चितच ही आपली नगरपालिका ड मधून क मधून काय असेल त्यामध्ये निश्चितच अ मध्ये आणण्यासाठी निश्चितच प्रयत्न होईल. आणि आपल्या एक तर खूप चांगलं काम करतात, त्यामुळे त्यांनाही आपण सगळ्यांनी सहकार्य करूया एवढीच मी आपल्याला विनंती करतो. परत एकदा शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, S B N Marathi, Sangli.